हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण स्पेलिंग कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. आज आपण फक्त ई कधी यूज होणार हे पाहणार आहोत. जेव्हा एकच मात्रा असतो तेव्हा ई यूज करायचा. काही एक्झाम्पल्स आहेत, काही मराठी आहेत, काही इंग्लिश वर्ड आहेत, हे दोन्हीही आपण पाहणार आहोत. फर्स्ट वन is हेन. ह ह असताना आपल्याला घ्यायचं आहे एच. एच नंतर आपल्याला यूज करायचा आहे ई, म्हणजे ते होईल हे. आणि नंतर न, न म्हणजे एन घ्यायचा आहे. हे न, एच ई म्हणजे हे आणि एन म्हणजे न, हेन. नेक्स्ट वर्ड आहे लेट. इथे ल आधी घ्यायचा आहे म्हणजे एल, एल ला एक मात्रा आहे म्हणजे ई. हे झालं ले. नंतर ट, ट म्हणजे टी लिहायचं आहे, ले ट. Next word is get. ग, ग म्हणजे जी यूज करणार, जी नंतर एक मात्रा म्हणजे काय ई यूज करायचा. हे झालं गे. नंतर ट, ट म्हणजे टी, गे ट. नंतर आहे पे, प, प म्हणजे पी घेणार, नंतर ई, हे झालं पे, त्याला न लावायचं म्हणजे एन, पे न. हे झाले काही वर्ड्स. नंतर आहे एल, एल म्हणजे ल, त्याला एक मात्रा म्हणजे ले. ग म्हणजे जी, ले ग, ले फ. These are some English words. आता मराठी काही बघूया. रे, रे, र म्हणजे आर यूज करणार आपण, आर. रे म्हणजे ई, आर ई म्हणजे रे. श, श साठी आपण घेणार एस एच, रे श. नेक्स्ट आहे वे, व, व म्हणजे व्ही, त्याला ई लावणार म्हणजे ते होणार वे. नंतर the, the म्हणजे डी, वे the. Last वाला श, श म्हणजे एस म्हणजे स, त्याला एच लावलं की श होणार, एस एच ई म्हणजे शे, आणि त्याला टी लाव, शेत. सो हे काही वर्ड्स आहेत की जे तुम्ही प्रॅक्टिससाठी यूज करू शकता. जेव्हा एक मात्रा येईल तेव्हा ई यूज करायचा. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त एवढंच बघणार आहोत, ई यूज कधी करायचं जेव्हा एक मात्रा असेल. त्यासाठी आधी मराठी वर्ड्स लिहून घ्या. ज्या ज्या मराठी वर्ड्समध्ये एक मात्रा आहे, खूप आहे तसे ते लिहून घ्यायचे आणि त्यासमोर आपल्याला त्याचं इंग्लिश शब्द बनवायला ट्राय करायचं. तर या पद्धतीने इझिली तुम्ही स्पेलिंग बनवायला शिकू शकता. आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त ई कसा यूज करायचा हे पाहिलं आहे.